नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आटपाडीला भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो एकूण एकतीस गट पळाले आणि आता सेमीला काटाकीर लढती, डोळ्याचा पारणं फेडणारी लढती आपल्याला बघायला भेटणार आहेत. सेमी एकमध्ये कोण कोण आहे ती व्हिडिओ मी बनवलीच आहे, परंतु मित्रांनो आता मी तुम्हाला दशमिंद केसरी bakasur, पंचमिंद केसरी सर्जा आणि मागे मित्रांनो पाच लाखाची मानकरी ठरलेली जोडी सम्राट अर्जुन यांचे सेमी सांगणार आहे आणि त्यांच्या सेमीत कोणत्या कोणत्या गाड्या आहेत टॉपच्या ते सुद्धा सांगणार आहे. मित्रांनो सेमीला आलेले सर्वच गाड्या मित्रांनो टॉपच्या आहेत. तर मित्रांनो bakasur आणि सर्जा सेमी क्रमांक पाच तास क्रमांक एकवरून पळताना दिसतील. त्याच सेमीमध्ये मित्रांनो सेमी क्रमांक पाच तास क्रमांक चारवरती देवाबाई आणि चिमण्याची सुद्धा गाडी लागली आहे. तसेच मित्रांनो सेमी क्रमांक सातमध्ये जी पाच लाखाची मानकरी ठरलेली गाडी आहे राजा आणि सम्राटची, ती गाडी सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकवरून लागली आहे. तसेच मित्रांनो त्याच सेमीमध्ये सेमी क्रमांक सात तास क्रमांक दोन बाजूलाच अर्जुन आणि बाबेडॉनची गाडी लागली आहे. तर मित्रांनो काट्याकीर लढते आपल्याला बघायला भेटतील. कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढील अपडेट थोड्या वेळात तुमच्या तुमच्यासमोर येतीलच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पित्री लाईव्हवरती लाईव्ह मैदान बघा. धन्यवाद.